shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षातील 15 दिवस हिंदू धर्मात खूप महत्त्वाचे मानले जातात. या काळात आपले पूर्वज पितृलोकातून पृथ्वीवर येतात असे मानले जाते. पितृपक्षात पितर आणि पूर्वजांच्या आत्म्याच्या शांती व तृप्तीसाठी श्राद्ध, पिंडदान व तर्पण असे धार्मिक विधी केले जातात. आणि या पितृपक्षात अतिशय सुवर्ण योग जुळून आलेला आहे. या पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. ज्योतिषशास्त्रात सर्व 27 नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे उत्कृष्ट मानले जाते, कारण ते सर्व वाईट आणि संकटाचा नाश करणारे आहे. गुरुपुष्य योगाला गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्य अमृत योग किंवा gurupushyamrut योग असेही संबोधले जाते. या शुभ योगात विवाह वगळता कोणतेही काम सुरू करण्यासाठी पुष्य नक्षत्र हे सर्वोत्तम ठरते. मान्यतानुसार अभिजित मुहूर्त हा नारायणाच्या सुदर्शन चक्रा इतका शक्तिशाली आहे. जेव्हा गुरुवारी पुष्य नक्षत्र तयार होतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हणतात. यावर्षी हा योग 26 सप्टेंबरला तयार होणार आहे. या दिवशी गुरुपुष्यामृत योग सकाळी 11 वाजून 34 मिनिटांनी सुरू होईल, तर संध्याकाळी 6 वाजून 12 मिनिटांपर्यंत असेल. हे नक्षत्र इतकं शुभ आहे की ह्याची पूजा देवताही करतात. गुरुग्रह हा पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा आणि शुभतेचे कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव, संपत्ती प्रदान करणारे म्हटले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव व बृहस्पती या दोन्ही देवांचा या नक्षत्रावर प्रभाव आहे. तसेच या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. या दिवशी आपल्याला पूजा तर करायच्यात, सेवा तर करायच्यात, पण त्याचबरोबर काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा, नकारात्मकता, इडापिडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा. सध्या पितृपक्ष चालू आहे आणि पितृपक्षामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्वही दिलं जातं. असं म्हटलं जातं की आपले पित्र ह्या भूतलावर येतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा आणि कोणते दान हे करत आहेत. म्हणून लोक आवर्जून ह्या पितृपक्षामध्ये तीर्थक्षेत्री जातात आणि पवित्र गंगेमध्ये स्नान करतात आणि त्यानंतर आपल्या पितरांकरता श्राद्ध, दान तर्पण हे केलं जातं. म्हणूनच जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं. म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये घरच्या घरी ह्या काही वस्तू टाकायच्यात आणि त्याने आपल्याला स्नानही करायची आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचमुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. जर आपल्याला की आपल्या घराला नजर लागलेली असेल, आपल्या कुंडलीमध्ये राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील किंवा पितृदोष असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये वारंवार भांडणं, कलह, आजारपण येत असेल, आपल्या मुलांना नजर लागली तर त्यामुळे ते सुद्धा चिडचिड करतात, आजारी पडतात किंवा बऱ्याचदा आपली मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही. बऱ्याचदा आपल्या मुलांना नोकरी प्राप्तीमध्ये समस्या येतात, त्यांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येते, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नाही, घरामध्ये एका पाठोपाठ एक संकट हे येतच असतील. तर जर तुमच्या जीवनामध्ये पण अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर अशा विशेष तिथीला आवर्जून आपल्याला हे सर्व उपाय करण्याची गरजही भासत असते. आणि म्हणूनच आपल्याला पितृपक्षातील या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आपल्या कुंडलीमध्ये असणारे जे ग्रहदोष आहेत, त्याचबरोबर पितृदोष आहे, हे दूर होण्यामध्ये सुद्धा मदतही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे चिमूटभर हळद. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हळदीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जर आपण हळद टाकून स्नान केली तर त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे तुळस. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. म्हणून आपल्याला 1 किंवा 5 अशी तुळशीची पत्र जी आहेत ते आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची. ही तुळशीची पत्र टाकून आंघोळ केल्यामुळे आपल्यावर अखंड माता लक्ष्मीची कृपा तर होतेच होते, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे, हे सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता चालू आहे पितृपक्ष आणि पितृपक्षामध्ये आपल्या पितरांकरता आपल्याला जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या सेवासुद्धा आपल्याला आवर्जून हे करायच्यात. म्हणून आपल्याला आवर्जून आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर काळे तीळ हे टाकायचे आहेत.
कारण काळे तीळ हे आपल्या पितरांना समर्पित आहेत आणि तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. आणि जेव्हा पण आपण तिळापासून कोणते उपाय हे करत असतो तर त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंची सुद्धा आपल्याला कृपाही प्राप्त होते. आणि काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, त्याचबरोबर शत्रुबाधा असेल, ही सुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर खडेमीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. खडेमीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि खडेमीठ हे माता लक्ष्मीलासुद्धा अतिशय प्रिय आहे, कारण माता लक्ष्मीचे दोन भाऊ, एक दाता आणि एक विधाता. दाता म्हणजे मीठ आणि विधाता म्हणजे तुरटी. तर आपल्याला ह्या सर्व वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि आपल्याला स्नानही करायचे आहे. पण बऱ्याचदा चुकीच्या पद्धतीने लोकं स्नान करतात, त्यामुळे सुद्धा त्यांना केलेल्या उपायाचं कोणतंही शुभफळ हे प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची आहे. आता गुरुपुष्यामृत योग आहे, त्याचबरोबर या दिवशी आला आहे guruvar आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला चुकूनही आपले केस हे धुवायचे नाही आहेत, कारण गुरुवारच्या दिवशी जर आपण आपले केस धुतले तर त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो कमकुवत होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होतात. म्हणून आपल्याला काय करायचे, स्नान करताना एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग पाणी डाव्या खांद्यावर टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण स्नानही करायची. ही स्नान करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवाय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या सर्व वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असते. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.